आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सांगवी बुद्रुक येथे मंगळवारी दुपारी एकच्या सुमारास सांगवीजवळ भीषण भयानक अपघात, ट्रक खाली दोन महिला अडकल्याची माहिती. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास पोलीस करत आहेत. अपघात दुपारी एकच्या सुमारास घडला. सांगवी खुर्द अपघातात महिला कविता रवींद्र लवटे ट्रक गाडीच्या खाली अडकल्या. गणेश सुखदेव लवटे, पल्लवी गणेश लवटे हे तिघेजण गंभीर जखमी आहेत. गाडी नंबर एम एच पंचेचाळीस ए एफ त्र्याहत्तर पन्नास सिमेंट बल्गर ट्रक खाली आहे. सिमेंट बल्गर ट्रक गाडी आहे. अक्कलकोट तालुक्यातील सांगवी खुर्द गावाजवळच्या परिसरात रस्त्याच्या साईडला भीषण अपघात घडला आहे. सांगवी बुद्रुक येथे मंगळवारी दुपारी एकच्या सुमारास भीषण भयानक अपघात घडला. मुलगी पल्लवी गणेश लवटे गंभीर जखमी, वय एकोणीस, राहणार सांगवी खुर्द. सौ कविता रवींद्र आवटी वय पस्तीस यांचा जागीच मृत्यू झाला आहे, राहणार सांगवी खुर्द. तसेच सौ गण तसेच सौ ललिता गणेश लवटे वय पस्तीस सांगवी गंभीर जखमी आहेत. त्यांना सोलापूर सिव्हिल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी दिसून येत आहेत. सिमेंट वल्गर गाडी पलटी होऊन एक महिला कविता रवींद्र लवटे जागीच ठार झाली आहे. ही घटना अशी की यात्रा असल्यामुळे गावातून म्हसोबा मंदिराकडे देवदर्शनासाठी जात असताना अपघात घडला. सांगवी खुर्द या ठिकाणी रस्ता सांगवी खुर्द या ठिकाणी धोक्याचे वळण असल्याने या ठिकाणी दोन वेळा अपघात घडला आहे. त्यानंतर सिमेंट वल्गर गाडीचा अपघातामध्ये एका महिलेचा जागेवरच मृत्यू झाला. ही रस्ता वळण करून सरळ करण्यात यावा ही गावकऱ्यांची मागणी आहे. शेतकरी सुनील कटारे यांनी अशी मागणी केली आहे. रस्ता नागमोडी वळणाचा रस्ता असल्याने अपघात होतात. या मार्गावर दररोज हजारो गाडी वाहने जात असतात. यामुळे येथे येणाऱ्या भक्तांच्या गाड्यासुद्धा अपघात घडले आहे. या मार्गावर वळण नसल्यामुळे घटना घडत आहेत. तात्पुरते डिजिटल बोर्ड किंवा सिग्नलची सोय करण्यात यावी. अपघातामध्ये घडलेल्या महिलांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी सोलापूर जिल्हा उपप्रमुख सुनील कटारे व ग्रामस्थ नागरिकांनी केली आहे. मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे.
महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.